तांब्या पितळेची माडी बांधेल त्याच्याशीच मी लग्न करेन.
अहो महाराज, सात तळाची माडी पाडणं शक्य आहे, एका रात्रीत बांधणं कसं काय शक्य आहे?
हो. हो.
अरे हा कसला पण आहे?
प्रधानजी, आता पण बिन करत बसू नका. तुम्हाला परिस्थिती सगळी माहिती आहे. राज्यभर दवंडी द्या आणि राजकुमारचा पण सगळ्यांना सांगा. बघू आपल्या राज्यात असा एखादा तरुण आहे का की जो हा पैजेचा विडा उचलेल.
ऐका हो ऐका, मिथिला नगरीचे राजे सत्यवर्मा महाराज यांची एकुलती एक कन्या राजकन्या सत्यवती हिने तिच्या लग्नाचा पण ठेवलेला आहे. जो कोणी पुरुष हा पण पूर्ण करेल त्याच्याशी राजकन्या सत्यवती ही विवाह करणार आहे हो. पण ऐका, जो कोणी पुरुष एका रात्रीमध्ये एका खांबावरती 7 तळांची तांब्या पितळेची माडी बांधेल त्याच्याशी राजकन्या सत्यवती विवाह करणार आहे हो.
आहा, काय तो इंद्र दरबारी
काय ग गंगे, असं काय तुझा नवरा त्या दिवशी मावशीला धरला की त्यानं.
बघ त्याच्याकडे.
रंभा काय सुरभी आवाज.
होय होय, अगं चल ग, जाऊ.
इंद्र दरबारी नाचे सुंदरी ग, इंद्र दरबारी नाचे सुंदरी.
काय व?